HPV वॅक्सिन किंवा HPV लस. तर ही लस खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, सेफ आहे आणि खूप जास्ती लाँग लास्टिंग प्रोटेक्शन देते आपल्याला HPV व्हायरसनी होणाऱ्या इन्फेक्शन्सपासून व त्याच्यापासून होणाऱ्या कॅन्सर्सपासून. गेल्या 15 वर्षापासून ही लस आपल्याकडे वापरात आहे. खूपशा स्टडीज ह्याच्यावर झालेल्या आहेत आणि स्टडीज सांगतात की ही खूप सुरक्षित अशी लस आहे आणि 90%पेक्षा पण जास्त सुरक्षितता आपल्याला प्रदान करते, एक नाही अनेक कॅन्सर्सपासून आपले संरक्षण करण्यामध्ये. नमस्कार, मी आहे Dr. Manisha Kakade, obstetrician, gynaecologist, fertility specialist, cosmetic gynaecologist, sexual medicine expert व एक fellow recognised and certified colposcopist, World Health Organization, International Federation for Cervical Pathologies and Colposcopies व International Agencies for Cancer रिसर्चद्वारा. आणि मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे भरपूरशी माहिती या HPV वॅक्सिनवर. मुलांमध्ये व मुलींमध्ये दोघांमध्येही ही लस देण्याची अत्यंत जास्ती आवश्यकता असते, कारण की मुलींमध्ये हे जे HPV infection आहे हे कन्वर्ट होऊ शकतं vulval cancers, vaginal cancers, cervical cancers, oropharyngeal cancers, anal cancers व जेनायटल वॉर्ट्समध्ये व हे विकसित होऊ शकतं मुलांमध्ये पिनाईल कॅन्सर्स, ओरोफेरेंजियल कॅन्सर्स आणि एनल कॅन्सर्समध्ये. तर दोघांमध्येही प्रोटेक्शन जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला ही लस देणं खूप जास्ती गरजेचं आहे. आणि ही लस खूप सेफ अशी लस आहे. 90%पेक्षाही अधिक आपल्याला सुरक्षितता मिळते या कॅन्सर्सपासून, म्हणून आपल्याला ही सर्वांमध्ये दिलीच पाहिजे. HPV लसचे कसे डोस शेड्यूल असते हे बघूयात. तर HPV वॅक्सिन जे आहे ते 9 ते 14 वर्षाच्या मुला-मुलींमध्ये 2 डोसेसची आवश्यकता असते. त्यापुढेही घेता येतं, साधारण 45च्या वयापर्यंत आपण घेऊ शकतो, पण आपल्याला यावेळी 3 डोसेसची गरज पडते जर का 14 वर्षाच्या वर वय आहे तर. आणि शारीरिक संबंधाला सुरुवात होण्याच्या प्रथमच पहिलेच हिची लस सगळी पूर्णपणे दिल्या गेली पाहिजे, तर ह्याचा इफेक्टिव्हनेस खूप जास्त असतो. पण 45च्या वयानंतरही जर कोणी इच्छुक असेल घेण्यासाठी तर बिलकुल ही लस घेऊ शकतो आपण. थोडी कॉस्टली आहे, महाग आहे, पण आपल्या स्वतःच्या हेल्थमध्ये इन्व्हेस्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे आपण लस नक्की घ्यायला हवी. मग तुम्हाला जर हे विषयावरची माहिती आवडली असेल तर आमच्या फेसबुक चॅनलला व इन्स्टाला देखील लाईक करा आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला व लाईक अँड शेअर करा आमच्या या कॉन्टेंटला. धन्यवाद.